तर आज काय खाणार?
आज आज आपल्या अजून एक आवडत्या ठिकाणी जाऊया की पुरी भाजी खायला. चला.
चला.
तर आज आम्ही चाललेलो आहे पुरी भाजी खाण्यासाठी. मला तिथली पुरी भाजी खूप आवडते. एकदम गरम गरम फुगलेल्या पुऱ्या आणि बटाट्याची ती भाजी अप्रतिम चवीची असते. मला खास करून मला भरपूर आवडते, म्हणून मी नेहमीच तिथं पुरी भाजी खायची असेल तर तिथं जातो. आणि तिथली पुरी भाजी तुम्ही पण बघा. शाहूपुरीत पहिल्या गल्लीतून आत गेल्यानंतर अशा आडव्या रोडला जनता भवन म्हणून हॉटेल आहे. एक नंबर अशी पुरी भाजी मला आवडते. एकदम मस्त अशी पुरी भाजी. हे आमचे मामा. मामाना आता होल्ड होत नाही. मामा लागले कामाला. पुरी भाजी म्हणली की मामा, मामा म्हटले की पुरी भाजी सुट्टी नाही. आता कसं कसं हानकी बडी लिंबूची बी. हा मामा चालू आहे तुमचा व्हिडिओ, जरा दाखवा की कसं खाताय ते.
दाखवली.
अगं, मामा पुरी भाजी खातोय.
एक नंबर.